नांदेड जिल्ह्यातल्या उमरी तालुक्यातलं एक छोटंसं गाव गोळेगाव. गाव शांत, पण त्या शांततेत लपलेली होती एक वादळ उठवणारी गोष्ट. या गावातल्या संजीवनी नावाच्या तरुणीचं लग्न फक्त वर्षभरापूर्वीच सुधाकर नावाच्या एका तरुणाशी झालं होतं. लग्न झाल्यावर तिचं आयुष्य एका नव्या वळणावर आलं होतं, पण तिच्या मनात अजूनही जुनं प्रेम धगधगत होतं. कारण लग्नाआधीच संजीवनी एका मुलावर खूप जास्त प्रेम करत होती, ज्याचं नाव लखन भंडारे. वयाने दोघे सारखेच, गावाजवळच्याच बोरजुन्नीचा तो राहणारा. त्यांचे दोघांचेही प्रेम संबंध त्यांच्या घरच्यांनाही समजले होते, पण त्यांच्या लग्नाला घरच्यांचा नकार होता. म्हणून दोघांच्याही घरच्यांनी त्यांना समजावले आणि त्यांचे प्रेम संबंध तोडले. संजीवनीच्या घरच्यांनी तिचं लग्न दुसऱ्या व्यक्तीसोबत लावून दिलं. संजीवनीकडे तिथे सगळं होतं, पण तरीही लग्नानंतरही संजीवनी आपल्या प्रियकराला विसरली नव्हती. लग्नानंतरही त्या दोघांचा संपर्क तुटला नव्हता. त्यांचं नातं आता लपून सुरू होतं. गुपचूप त्या दोघांच्याही भेटीगाठी देखील व्हायच्या. पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा तो दिवस होता. संजीवनीच्या घरातले सासरचे लोक काही कारणाने बाहेर गेले, म्हणून लगेचच संजीवनीनं आपल्या प्रियकराला फोन करून तिच्या घरी बोलवलं. दोघंही एकमेकांत पूर्ण हरवले होते, पण त्यांच्या नशिबानं त्यांचं हे गुपित फार काळ लपून राहिलं नाही. संजीवनी आणि तिचा प्रियकर एकमेकांमध्ये पूर्ण गुंतले होते. प्रेमाच्या आठवणी ताज्या करत असतानाच अचानक सासरच्या घराचं दार उघडलं आणि सासरची सगळी मंडळी घरामध्ये शिरली. पण घरात शिरता क्षणी त्यांनी त्यांच्या डोळ्यांसमोर पाहिलेलं दृश्य त्यांच्या अपेक्षा पलीकडचं होतं. संजीवनी आणि लखन एकत्र होते. त्यांची तशी अवस्था बघून संजीवनीच्या नवऱ्याच्या पायाखालची जमीनच सरकली. सासरच्यांनी तडकाफडकी खूप गोंधळ घातला. संजीवनीला आणि तिच्या प्रियकराला काहीच समजेना. पळून जायलाही त्यांना मार्ग सुचेना. घराची इज्जत धुळीस मिळवली असा सासू सासऱ्यांनी आक्रोश केला. नवऱ्यानं मात्र चिडूनच संजीवनीच्या वडिलांना म्हणजेच आपल्या सासऱ्याला मारुती सुरणे यांना फोन केला आणि घडलेला सगळा काही प्रकार सांगितला. काही वेळातच पूर्ण गावात खळबळ उडाली. वडील मारुती, त्यांचे भाऊ माधव आणि वडील लक्ष्मण हे तिघही संतापानेच भरून गेले आणि थेट मुलीच्या सासरी पोहोचले. तिथे गेल्यावर आपल्या मुलीला रंगेहात त्यांनी पकडले. बरीच ऐकवणूक त्यांना झाली. मान खाली घालून या मुलीचे वडील अपमान सहन करत होते, कारण त्यांच्या मुलीची चुकी होती. त्यांच्या समोरच सासरच्यांनी संजीवनी आणि लखनला त्यांच्या घराबाहेर काढलं. तुमच्या मुलीला तुमच्यासोबत तुमच्या घरी घेऊन जा, आम्हाला तिच्यासोबत कुठलंही नातं ठेवायचं नाही, सासरचे लोक त्या वडिलांना म्हणू लागले. नवरा देखील आपण अशा मुलीसोबत आता संसार करू शकणार नाही असे म्हणू लागला.
गावकरी चोरूनच सगळी धावपळ बघत होते. मुलीचे वडील सासरच्यांची माफी मागत होते, पण कुणीच त्यांचं ऐकत नव्हतं. आपल्या प्रतिष्ठेला आपल्याच मुलीनं गालबोट लावलंय, माझ्या कुटुंबाची मान खाली घातली, आता या मुलीमुळे ताट मानेनं जगता येणार नाही, असं सांगत संतप्त वडील आपल्या मुलीवर आणि तिच्या त्या प्रियकरावर झडपले. त्यांच्या मारहाणीनं दोघंही बेशुद्ध होण्याच्या अवस्थेत आले. अगोदरच सासरच्या लोकांनी सुनेचा व तिच्या प्रियकराचा हात दोरीनं घट्ट बांधून ठेवला होता, जेणेकरून ते पळून जाऊ नये. आणि त्याच अवस्थेत मुलीच्या माहेरचे लोक त्यांना घरी घेऊन निघाले. पण वडिलांना मात्र झालेला अपमान सहन झाला नव्हता. त्यामुळे रागाच्या भरातच रात्रीच्या अंधारात करकाळा शिवारातल्या खोल विहिरीपाशी सगळ्यांनी मिळून या दोघांनाही ओढून नेलं. संजीवनीच्या डोळ्यांतून पाणी येत होतं. ती माफी मागत होती. लखन दयेची याचना करत होता. पण संतापाने अंध झालेल्या त्या कुटुंबाने क्षणाचाही विलंब केला नाही. त्यांच्या रागामुळे एका जोरदार धक्क्यानं दोघांना विहिरीत ढकलून दिलं. क्षणातच सगळं शांत झालं. विहिरीच्या काळोख्या पाण्यात दोन जीव गडप झाले. पहाटे पोलिसांना ही संपूर्ण माहिती मिळाली, पण त्याआधीच एक धक्कादायक गोष्ट घडली. वडील मारुती सुरणे स्वतःच उमरी पोलीस ठाण्यात गेले. शांत पण थरथरत्या आवाजात ते म्हणाले, मी माझ्या मुलीला आणि तिच्या प्रियकराला मारलं आहे. आम्हाला मुलीची लाज वाटली म्हणूनच हे वाईट कृत्य केलं आहे. पोलिसांनी ताबडतोब घटनास्थळी धाव घेतली. विहिरीतून दोन्ही मृतदेह बाहेर काढले गेले. त्यावेळी गावात एकच खळबळ उडाली. पोलिसांनी गुन्हा दाखल केला आणि मारुती सुरणे, त्यांचा भाऊ माधव आणि वडील लक्ष्मण यांना अटक केली. संजीवनी आणि लखनच्या प्रेम कहाणीचा शेवट विहिरीच्या पाण्यात दडून गेला होता. दोन तरुण जीव गमावले, एक कुटुंब तुरुंगात गेलं आणि गावभर फक्त चर्चा आणि शोकाची लाट पसरली. प्रेम ही मानवी भावना आहे. ती कधीही कुणावरही जडू शकते. पण एकदा लग्न झालं की ते नातं हे फक्त दोन व्यक्तींमधलंच राहत नाही, तर दोन कुटुंबाचं भविष्य त्याच्याशी जोडलेलं असतं. लग्नानंतरही पहिलं प्रेम टिकवण्याचा हट्ट करणं म्हणजे केवळ स्वतःचं आयुष्य धोक्यात घालणं नाही, तर कुटुंब, समाज आणि आपल्या जीवनसाथीचा विश्वासही तोडणं असतं.
संजीवनी आणि लखनची चूक हीच होती. त्यांनीही प्रेम केलं, यात चुकीचं काही नव्हतं, पण लग्नानंतरही त्या नात्याला लपवून चालू ठेवणं ही मोठी चूक ठरली. कारण अशा नात्यामुळे घरात कलह, समाजात बदनामी आणि शेवटी प्राणघातक परिणाम घडू शकतात. म्हणूनच लग्नाआधी निर्णय नीट घ्यावा, विचार करावा, पण लग्नानंतर जुन्या प्रेमसंबंधाला जागा देणं हे चुकीचं आहे. यातून केवळ अविश्वास, भांडण, हिंसाचार आणि कधीकधी मृत्यूसारखा शेवटही होतो. म्हणजेच या कथेतून शिकवण अशी की लग्नानंतर जुने प्रेमसंबंध गुपचूप ठेवले तर ते स्वतःसाठी, कुटुंबासाठी आणि समाजासाठी घातक ठरतात. नात्यात प्रामाणिकपणा आणि जबाबदारी सर्वात महत्त्वाची असते. तसेच ही कथा आहे प्रतिष्ठेच्या नावाखाली केलेल्या निर्दयी कृत्याची. प्रेम ही गुन्हा नसून भावना आहे, पण समाजाच्या लाज या खोट्या संकल्पनेनं दोन तरुणांचा जीव घेतला. आजही ऑनर किलिंग सारख्या घटना आपल्या समाजात घडतात, हेच सर्वात मोठं दुःख आहे. संवाद आणि समजूत काढण्याऐवजी जीव घेण्याचा मार्ग निवडणारेच खरे गुन्हेगार ठरतात. आई वडिलांना जर आधीच माहिती होतं मुलीचं प्रेम प्रकरण आहे, तर त्याच मुलासोबत तिचं लग्न करून देणं हे त्यांचं काम होतं. उगाच दुसऱ्या मुलाचं नुकसान करायचा हक्क त्यांनाही नव्हता. असे गुन्हे घडण्यापेक्षा ज्या ठिकाणी मुलगी म्हणते त्या ठिकाणी तिचं स्वखुशीने लग्न करा, बाकी तिच्या नशिबावर सोडा. गुन्हेगार असं बनू नका. तुम्हाला काय वाटतं, या घटनेत नक्की कुणाची चुकी आहे? कॉमेंटमध्ये नक्कीच खाली सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत सतर्क रहा, स्वतःची काळजी घ्या.